वीस तारखेला मी उपोषणाला बसणार आहे, तुमच्यावर वैयक्तिक नाव घेऊन टीका टीका केली, संपणार आहेत हे प्रश्न कशा पद्धतीने संपतील?
बघा, माझ्यावर टीका का करतायत तुम्हाला हे समजत नाही आहे. मी फक्त एकच म्हटलं की बाबा आरक्षण हे टिकणारच घ्यावं, आम्ही द्यायचं आणि कोर्टामध्ये एका दिवसात ते निकाली निघावं, उगाच समाजाची फसवणूक व्हावी ही आमची अजिबात अपेक्षा नाही आहे.
ते खरं बोलला.
आणि म्हणून टिकणारं आरक्षण पण घ्या एवढंच मी म्हटलं होतं. त्यावरून त्यांना माझा राग आलेला दिसतोय. मी दुसरं तर काही बोललेलो नाही. मी पाच वेळा मीच त्यांना जाऊन भेटलो, मीच त्याच्याशी बोलणी करत होतो. पण आता एखादा आपण शब्द बोललो आणि ती वस्तुस्थितीला धरून बोललो तरी त्यांना त्याचा एवढा राग आहे की प्रत्येक सभेमध्ये ते मलाच बोलतायत.
सदाभाऊ खोत त्यांचा मोर्चा त्यांनी वळवावा, देवेंद्र फडणवीसांचं नाव घेऊन जी काही टीका होती त्यापेक्षा शरद पवारांना त्यांनी त्यांच्यावर बोलावं. आतापर्यंत इतिहास बघितला आरक्षण तर खरं तर त्यांच्या.
तर मला ते मला तेच कळत नाही. पन्नास वर्षामध्ये पवार साहेबांनी आरक्षणाचा अ सुद्धा काढला नाही, त्यांनी कधी आरक्षणावर एक शब्द भर बोलले नाहीत. आणि आज आम्हीच वाईट झालो आरक्षण देऊन. चौदा ते एकोणीसमध्ये मुख्यमंत्री देवेंद्रजी होते त्यावेळेलाच आरक्षण दिलं गेलं. आता दुर्दैवाने सुप्रीम कोर्टामध्ये ठाकरेजींचं सरकार असताना उद्धवजींचं त्यावेळेला ते नाकारलं गेले, वस्तुस्थिती आहे. मग आम्हीच वाईट झालो परत आरक्षण देऊन. आणि ज्या लोकांनी पन्नास वर्षामध्ये आरक्षणाची गरज काय, समाजाला आरक्षणाची गरज नाही अशी स्टेटमेंट केली, ती रेकॉर्ड आहेत. आज तुम्ही त्यांचा बोलबाला करतात आणि आम्हाला ज्यांनी आरक्षण दिलं त्यांच्यावर टीका टिप्पणी करतात. मला वाटतं हे योग्य नाही. आरक्षण देवेंद्रजींनीच त्यावेळेला पाच वर्षे मुख्यमंत्री असताना त्या ठिकाणी दिलेलं होतं, ही वस्तुस्थिती आहे. आताही एकनाथजी शिंदे प्रयत्न करतायत, दोन्ही मुख्यमंत्री प्रयत्न करता आहेत. आमची भूमिका स्पष्ट आहे, आरक्षण आम्हाला द्यायचंच आहे, परंतु ते टिकणारं असलं पाहिजे. कोर्टामध्ये कुठे ते नकारता कामा नये, ही आमची त्यामागची भूमिका.